नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 12 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? नवीन या ठिकाणी भारताचे जे काही उपराष्ट्रपती झालेले आहेत CP Radhakrishnan असं त्यांचं नाव आहे. हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती झालेले आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, 15व्या क्रमांकाचे या ठिकाणी उपराष्ट्रपती पदी त्यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. कन्फ्युजन होणारी गोष्ट आहे. जर तुम्हाला असं विचारलं उपराष्ट्रपती पदासाठी कितव्या क्रमांकाची निवडणूक होती, तर 17व्या क्रमांकाची निवडणूक होती. परंतु CP Radhakrishnan हे भारताचे कितवे उपराष्ट्रपती झालेले आहेत, तर तेव्हा योग्य उत्तर असणार आहे 15वे. ठीक आहे, याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? उल्हास, ULLAAS, Ulhas या कार्यक्रमाअंतर्गत खालीलपैकी कोणते राज्य भारतातील चौथे पूर्ण साक्षर राज्य बनलेले आहे? सर्वप्रथम तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, अगोदर उत्तर सांगतो पुन्हा माहिती सांगतो. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, हिमाचल प्रदेश हे राज्य या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचं राज्य बनलेलं आहे भारतातील. कशासाठी? तर पूर्ण साक्षर राज्य बनणारं. या ठिकाणी 1 नंबरला मिझोरम, 2 नंबरला गोवा, 3 नंबरला त्रिपुरा, तर 4 नंबरला हिमाचल प्रदेश. ठीक आहे, उल्हास नावाचा कार्यक्रम आहे, याचा फुल फॉर्म काय आहे लिहून घ्या, understanding life long learning for all in society. बरोबर, याला न्यू इंडिया लिटरसी प्रोग्राम या नावाने देखील ओळखलं जातं. हा कार्यक्रम 15 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या अशिक्षित जे काही प्रौढ वर्ग आहे त्यांना या ठिकाणी लक्ष्य करतो. साक्षरता, डिजिटल साक्षरता आणि आर्थिक साक्षरता यासारखी महत्त्वाची जीवन कौशल्य प्रदान करणे हे या कार्यक्रमाच्या मागचं मेन उद्दिष्ट आहे. आणि जर या ठिकाणी साक्षरतेबद्दल बोलण्यात आलं तर रिसेंटली आपण 8 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस म्हणून देखील साजरा केलेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. तर याच कार्यक्रमाअंतर्गत भारतातील चौथं पूर्ण साक्षर राज्य बनलेलं आहे हिमाचल प्रदेश. सुरुवातीलाच आपण हिमाचल प्रदेशबद्दल चर्चा करूया. या राज्याची स्थापना 25 जानेवारी 1971ला झाली. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला.
3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान ग्रेट हिमालयीन, पिनो व्हॅली आणि सिंबलबारा आणि 3 महत्त्वाचे धरण पांडोह, चमेरा आणि नातपा झाकरी. एक पॉईंट लिहून घ्या. 100% घरांमध्ये LPG connection देणारं पहिलं राज्य हिमाचल प्रदेश. तर 2020चा जो काही ई पंचायत पुरस्कार देण्यात आला तो देखील हिमाचल प्रदेशला देण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका आणि सहाय्यकांचे मानधन वाढवण्याच्या प्रस्तावाला कोणत्या राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याने या ठिकाणी काय केलेलं आहे? एका प्रस्तावाला मान्यता दिलेली आहे. कशासाठी? तर एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत ज्या काही आपल्या अंगणवाडी सेविका असतात किंवा त्यांचे जे काही असिस्टंट्स असतात, सहाय्यक असतात, त्यांचा जो काही मानधन आहे तो वाढवण्याच्या प्रस्तावाला या ठिकाणी बिहार राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बिहार ज्या राज्याची स्थापना 22 मार्च 1912, मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल आरिफ मोहम्मद खान, तर राजधानी पटना. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्वाचं धरण इंदापुरी नावाचं. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, फ्रान्स देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सेबॅस्टिन लेकोर्नू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सेबॅस्टिन लेकोर्नू असं त्यांचं नाव आहे. हे जे काही लेकोर्नू आहेत हे एका वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये फ्रान्सचे चौथ्या क्रमांकाचे या ठिकाणी पंतप्रधान बनलेले आहेत. म्हणजे खूप कमी काळामध्ये या ठिकाणी नवीन नवीन पंतप्रधान या ठिकाणी झालेले आहेत फ्रान्स देशाचे. त्याच्यामुळे या ठिकाणी ही न्यूज अत्यंत महत्त्वाची आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून, बरोबर. तर फ्रान्स देशाचे नवीन पंतप्रधान कोण झाले आहेत? सेबॅस्टिन लेकोर्नू. ठीक आहे, प्रश्न आहे पंतप्रधान आणि देश यांच्याबद्दल, म्हणजेच देशाचे नवनियुक्त करण्यात आलेले पंतप्रधान यांच्याबद्दल. तर लगेच काय करूया, 2025 मध्ये वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन पंतप्रधान निवडण्यात आलेले आहेत त्यांच्यावरती देखील आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, ऑस्ट्रेलियाचे नवीन पंतप्रधान बनलेत अँथनी अल्बानीज, त्यानंतर सिंगापूरचे लॉरेन्स वोंग, येमेनचे सालेम बिन ब्रेक, सुदानचे कामिल अल तय्यब इद्रिस, पोर्तुगालचे लुईस मॉन्टेनेग्रो, युक्रेनचे युलिया स्वेरेडेन्को, रवांडाचे जस्टिन नेत्सी युम्बा, म्यानमारचे you no saw, जमैकाचे अँड्रू हॉलनेस, थायलंडचे अनुतीन चार्न विराकुल आणि फ्रान्सचे सेबॅस्टिन लेकोर्नू असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, या ठिकाणी प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड असतं, परंतु काही हरकत नाही, प्रयत्न करण्यानं सगळ्या गोष्टी होत असतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, 2025 मध्ये कोणत्या स्पर्धेमध्ये भारताने पुरुषांच्या कंपाऊंडमध्ये पहिले सुवर्णपदक जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जागतिक तिरंदाजी स्पर्धा. या स्पर्धेमध्ये, या चॅम्पियनशिपमध्ये पुरुषांच्या कंपाऊंड मिक्समध्ये पहिलं सुवर्णपदक जिंकलेलं आहे आपल्या प्यारा भारताने, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तरी सुद्धा 2 पॉईंट लिहून घ्या.
दक्षिण कोरियातील ग्वांगजू येथे झालेल्या जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारताच्या पुरुष कंपाऊंड संघाने पहिले सुवर्णपदक जिंकलेलं आहे. 2025 जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद ही जी काही स्पर्धा आहे ती 5 ते 12 सप्टेंबर 2025 दरम्यान दक्षिण कोरियातील ग्वांगजू येथे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक ए, जागतिक तिरंदाजी स्पर्धेमध्ये भारताच्या पुरुषांच्या कंपाऊंडमध्ये या ठिकाणी सुवर्णपदक भारताने पटकावलेलं आहे. लगेच प्रश्न आहे खेळाबद्दल, क्रीडाबद्दल, तर झालेल्या बाकीच्या क्रीडांवरती एकदा चर्चा करूया. 18वं जे काय IPL झालं, इंडियन प्रीमियर लीग, त्याचं विजेतेपद RCBने जिंकलं. फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा महिला एकेरीचं विजेतेपद कोको गॉफ यांनी जिंकलं. याच फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराज या खेळाडूने जिंकलं. नेशन्स लीग झाली 2025, ती जिंकली पोर्तुगालने. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप झाली 2025, ती जिंकली दक्षिण आफ्रिकेने. अल्टिमेट टेबल टेनिस 2025 झाली, ती जिंकली यू मुंबाने. पॅरिस डायमंड लीग 2025मध्ये सुवर्णपदक जिंकलं नीरज चोप्राने. तर MPL Maharashtra premier league 2025चं विजेतेपद ईगल नाशिक टायटन्स या संघाने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, मिशन मौसम याच्या अंतर्गत कोणत्या ठिकाणी भारतीय हवामान विभाग 4 अतिरिक्त रडार बसवणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. कृषी, आपत्ती व्यवस्थापन आणि ग्रामीण विकास यासह अनेक क्षेत्रांसाठी वेळेवर आणि अचूक निरीक्षण, मॉडेलिंग आणि अंदाज माहिती सुनिश्चित करून हवामान आणि या हवामानासंदर्भातच्या सेवा सुधारणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहेत, उद्दिष्ट असणार आहेत. तर मिशन मौसमच्या अंतर्गत जम्मू काश्मीर या ठिकाणी भारतीय हवामान विभागाने 4 एक्स्ट्रा अतिरिक्त ॲडिशनल रडार या ठिकाणी बसवण्याचं काम केलेलं आहे. जम्मू काश्मीर तुम्हाला आठवतंय, जम्मू काश्मीर हे अगोदर एक राज्य होतं, त्याला काय करण्यात आलं, 31 ऑक्टोबर 2019ला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. मुख्यमंत्री झाले ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल झाले मनोज सिन्हा आणि राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान सलीम अली आणि दचिगाम आणि दोन महत्त्वाचे धरण बगलिहार आणि उरी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, 10 ते 16 सप्टेंबर 2025 दरम्यान भारतीय सशस्त्र दलाच्या तुकडीसह झपाड ZAPAD कसं वाचताल, झापाड वाचा, झापाड वाचा किंवा झपाड वाचा. ठीक आहे. तर हा जो काही सराव आहे तो कोणत्या देशामध्ये आयोजित केला जात आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रशिया या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी ZAPAD झपाड झपाड हा जो काही सराव आहे तो या ठिकाणी आयोजित केला जात आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारतीय सशस्त्र दलाच्या 65 सदस्यांच्या तुकडीने रशियामध्ये होणाऱ्या झापड 2025 सरावामध्ये सहभाग सुरू केला आहे. दुसरा पॉईंट, या पथकामध्ये 57 लष्करी कर्मचारी, 7 हवाई दलाचे कर्मचारी तर 1 नौदल अधिकारी यांचा याच्यामध्ये समावेश आहे. तर भारतीय लष्कराची कुमाऊ रेजिमेंट या तुकडीचे नेतृत्व करत आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. नवीन सरावाबद्दल आपण पाहिलेलं आहे, झपाडक म्हणा किंवा झापड म्हणा, बरोबर, झापड लक्षात ठेवा, झापड, बरोबर, हे सोपं जातं. ठीक आहे. तर भारत आणि रशिया दरम्यान असलेला हा या ठिकाणी एक सराव आहे जो की रशियामध्ये ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. अध्यक्ष आहेत रशियाचे वर्तमानमधील व्लादिमीर पुतीन. 2036 पर्यंत हेच या ठिकाणी ॲक्टिंग प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को, तर चलन वापरलं जातं रशियन रुबल. पुढचा प्रश्न, व्हेनिस चित्रपट महोत्सवामध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा प्रतिष्ठित ओरिझोंटी पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अनुपर्ण रॉय असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, 28वी आशियाई टेबल टेनिस सांघिक अजिंक्यपद स्पर्धा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होणार आहे? तर पर्याय क्रमांक ए ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी 28व्या क्रमांकाची आशियाई टेबल टेनिस सांघिक अजिंक्यपद जी काही स्पर्धा आहे ती या राज्याच्या अंतर्गत होणार आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936ला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभपती, तर राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकानन, आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, CSIR National Institute of Science Communication and Policy रिसर्चचे संचालक म्हणून अलीकडेच कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तर पर्याय क्रमांक D, D for doctor Geetavani Raisam असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रायसम असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी CSIR National Institute of Science Communication and Policy रिसर्चचे संचालक डिरेक्टर म्हणून त्यांनी या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. पुढचा प्रश्न, 2026 मधील G20 शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, USA, म्हणजेच अमेरिका या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी 2026 मधील 21व्या क्रमांकाची जे काही G20 शिखर परिषद आहे ती या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. मग याच्या अगोदरची 20व्या क्रमांकाची झाली दक्षिण आफ्रिकेमध्ये, त्याच्या अगोदरची 19व्या क्रमांकाची झाली ब्राझीलमध्ये आणि त्याच्या अगोदर 18व्या क्रमांकाची G20 शिखर परिषद झाली आपल्या भारतामध्ये. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, 102 वर्षीय कोकिची अकुजावा हे कोणत्या देशाचे व्यक्ती आहेत आणि त्यांनी जपानमधील सर्वात उंच आणि प्रतिष्ठित शिखर माउंट फुजी चढाई करणारे सर्वात वयस्कर व्यक्ती म्हणून नाव कमावलेलं आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दरवर्षी 10 सप्टेंबरला आपण या ठिकाणी जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस म्हणून आपण साजरा करतो. हा दिवस आत्महत्येसारख्या गंभीर सामाजिक समस्येबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी आणि त्यास प्रतिबंध घालण्यासाठी व्यक्तिगत, सामाजिक आणि शासकीय स्तरावर प्रयत्न करण्याची आठवण करून देतो आणि त्यासाठी 10 सप्टेंबरला आपण दरवर्षी जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस म्हणून साजरा करतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या देशाने पुन्हा एकदा आपल्या संरक्षण विभागाचे या ठिकाणी नाव बदलून युद्ध विभाग, युद्ध मंत्रालय असं ठेवलेलं आहे? युक्रेन, इस्रायल, अमेरिका की रशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.